पण यापूर्वी मी सुद्धा माननीय शिंदे साहेबांसोबत गेलो असताना या महाशयाने माझ्याबद्दल काय गरळ ओकली होती याची तुम्हाला पूर्ण कल्पना आहे. त्याने राज्यातल्या आमदारावर पन्नास खोक्याचा आरोप केला, माझ्यावर टोलचा आरोप केला. ठीक आहे, ते आरोप आम्ही सहन केले, त्याला उत्तर काय द्यायचं दिलं. मग आत्ता या महाशयाने किती खोके घेतले? आत्ता पक्ष बदलायचे, काँग्रेस सोडायचे, किती पैसे घेतले माणसाने, किती खोके घेतले, याचंही उत्तर त्यांनी निश्चितपणे जनतेला दिलं पाहिजे. माझ्या मते हा नगरपालिकेमधला घोटाळा लपवण्यासाठी हा ही धडपड सन्माननीय महोदयांची या ठिकाणी चालू आहे. अर्थात ते म्हणतात की आता अर्जुन खोतकर माझ्या घरापर्यंत आले. अरे वा, घरापर्यंत आले म्हणजे काय, आम्ही काय केलं? तुमची बायको सार्वजनिक जीवनामध्ये या ठिकाणी तुम्ही उतरवली, आम्ही नाही उतरवलं. या शहराचं पाच वर्ष नगराध्यक्ष त्या राहिल्या, मग जशा पाच वर्ष राहिल्या तशा टीकाही त्यांच्यावर होतील ना. त्यांनी जे काही केलं ते त्यांना फेडावं लागेल ना. घरातली बायका म्हणजे काय, त्या सार्वजनिक जीवनामध्ये त्या विशिष्ट दर्जा आहे त्यांचा, त्या काय कॉमन मॅन नाही, त्या या शहराच्या माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या शहरामध्ये पाच वर्ष नगराध्यक्ष भूषवलेलं आहे. आणि त्यांच्या कालखंडामध्ये जे काही चुकीचे अनियमितता झाली, जो काही भ्रष्टाचार झाला, त्या संदर्भामध्ये मी एक प्रश्न विचारला तर तुम्हाला पळता होई थोडी आली, रणछोडदास झाले तुम्ही. एका प्रश्नामुळे तुम्ही पळून गेले काँग्रेस सोडून. गेली पस्तीस वर्ष तुम्ही ज्या काँग्रेसमध्ये होता ती एका प्रश्नामुळे तुम्ही या ठिकाणी तुम्ही ती सोडून दिलं आणि आसरा शोधायला तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये गेलात. कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा यांच्या या भ्रष्टाचाराची कल्पना नसेल, म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे. मला असं वाटतं की आता पुढे जरी प्रवेश केला तरी हे लपणार नाही. हे निश्चितपणे ते जेवढे म्हणतात ना की तुमच्या आमच्या माझ्याकडे सात फायली आहेत, माझं आईचं नाव घेऊन ते काहीतरी बोलले. अरे मग माझ्याकडे तुझ्या आई तुझ्या भावाची व्हिडिओ क्लिप आहे ना, तू तुझ्या आईला किती त्रास दिला, तुझ्या घरच्या लोकांनी तुझ्या बायकोने किती त्रास दिला, हे माझ्याकडे आज माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. ज्या दिवशी तू बोलशील त्या दिवशी मी रेकॉर्डिंग बाजारात आणेल. म्हणजे तुझ्याकडे सात फायली आहेत, तर मी काय गोट्या खेळतो का? माझ्याकडे फाईल नसतील तुझ्या, पण मी त्या तुझ्या लेवलचा नाहीये.